पक्षाने उभा केलेल्या उमेदवाराच्या गुन्हेगारी पूर्वचारित्र्याबद्दलचे घोषणापत्र. माननीय सर्वोच्च न्यायालयाने रीट विनंती अर्ज दिवाणी क्रमांक दोन हजार अकराचा पाचशे छत्तीस पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन व इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया इतर या प्रकरणी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी दिलेल्या न्याय नि निर्णयानुसार राजकीय पक्षाचे नाव अपक्ष, निवडणुकीचे नाव एकोणचाळीस बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, राज्याचे संघराज्य क्षेत्राचे नाव महाराष्ट्र, उमेदवाराचे नाव राजेंद्र अच्युतराव होके, मतदारसंघाचे नाव एकोणचाळीस बीड लोकसभा, फौजदारी प्रलंबित प्रकरण, न्यायालयाचे नाव, प्रकरण क्रमांक, प्रकरणाची सद्यस्थिती, संबंधित अधिनियम कलम, अपराधाने व अपराधाचे संक्षिप्त वर्णन, न्यायालयाचे नाव, आदेशाचे नाव, अपराधाचे नाव, संबंधित पोलीस ठाण्याचे नाव व पत्ता यासह प्रथम माहिती अहवाल एफ आय आर क्रमांक, शहर पोलीस स्टेशन माजलगाव, गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तर दोन हजार तेवीस, न्यायालयाच्या नावासह खटला क्रमांक, प्रथम वर्ग दंडाधिकारी न्यायदंडाधिकारी माजलगाव, जिल्हा बीड, रे क्री नोव्हेंबर दोन हजार चोवीस. अपराधाचे संक्षिप्त वर्णन. प्राणघातक हल्ला व जाळपोळबाबत दोषारोप ठेवण्यात आले आहेत किंवा कसे हेच अथवा नाही हे नमूद करा. नाही. जर वरील ईचे उत्तर होय असेल तर ज्या दिनांकात दोषापत्र ठेवण्यात आले आहे तो दिनांक. नाही. कारवाईच्या विरोधात कोणतेही अपील, पुनरीक्षण अर्ज दाखल करण्यात आला नाही किंवा कसे होय अथवा नाही हे नमूद करा. नाही. फौजदारी प्रकरणाबाबत घोषणापत्र. माननीय सर्वोच्च न्यायालय दोन हजार अकरा रीट विनंती याचिका दिवाण क्रमांक पाचशे छत्तीस पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन व इतर विरुद्ध युनियन ऑफ इंडिया इतर प्रकरणी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार रोजी अठरा रोजी दिलेल्या निकालानुसार उमेदवाराचे नाव राजेंद्र अच्युतराव होके, राजकीय पक्षाचे नाव अपक्ष, अपक्ष उमेदवाराचे येथे अपक्ष लिहावे. उमेदवारा एकोणचाळीस बीड लोकसभा दोन हजार चोवीस. मी राजेंद्र अच्युतराव होके, उमेदवार नाव वर नमूद दिले केलेल्या निवडणुकीचा उमेदवार असून माझ्या फौजदारी पूर्वचारित्र्याबद्दलचा पुढील तपशील जनतेच्या माहितीसाठी घोषित करीत आहोत.
न्यायालयाचे नाव प्रवर्ग माजलगाव, प्रवर्ग माजलगाव. प्रकरणाची सद्यस्थिती रजिस्टर केले नंबर तेहतीस दोन हजार चोवीस. संबंधित अधिनियम कलम कलमे अपरे अपराधाचे थोडक्यात वर्णन. भादवी तीनशे सात तीनशे पस्तीस प्राणघातक हल्ला जाळपोळ. भादवी तीनशे सात ती चारशे पस्तीस प्राणघातक हल्ला व जाळपोळ. फौजदारी अपराधाचा दोष दोषसिद्ध ठरविलेल्या प्रकरणाचा तपशील, न्यायालयाचे नाव व दोषपत्र व दिनांक, अपराधाचे वर्णन व ठोठावलेली शिक्षा सर्व निरंक आहे. तरी याची सर्व बीडसह महाराष्ट्रातील बांधवांनी याची नोंद घ्यावी.